नाम घेता नाही मोला नाम घेता नाही मोला नाम घेता नाही मोला घेता न लगे मोला नाम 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 घेता न लगे मोला नाही मोला नाम नाही मोला दोती अक्षरात कामा दोती अक्षरात कामा दोती अक्षरात कामा दोती अक्षरात कामा मंत्र नाही खोल नाम मंत्र नाही खोल दोती अक्षरात कामा.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, नाम घेता न लगे मोल. मोल द्यावं लागत नाही याचा अर्थ ते फ्री, फुकट. नाही नाही, रामकृष्ण हरे म्हणाला काय त्रास आहे, पैसा द्यायचा काय, तरी सुद्धा म्हणत नाही. सुरू झाल्यापासून म्हणतो टाळी वाजवा विठ्ठल म्हणा, काय काय टाळी वाजवत्यात पण तोंडच उघडीत नाहीत. मग उद्या जेवण करायला बसल्या तसंच करायचं, घास घ्यायचा पण तोंडच उघडायचं ना, हम्म, तिथं घास घ्यायच्या आधी हा हा मग मरचीन वय विठ्ठल म्हणले. आणि kirtan संपल्या कोणी पेड वाटाय आणून नाही मला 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 तिथं हात चालून तोंड चालून इथं दोन्ही. अरे मोल द्यावं लागत नाही, फ्री. आणि फ्री असल्यामुळेच किंमत नाही. नाम घेता न लगे मोल, मोल द्यावं लागत नाही, सुलभ आहे माय. नाम मंत्र नाही खोल, खोल नाही या शब्दाचा अर्थ ते अवघड नाही, ते सोपं नाही. अवघड कोणाला करता? अवघड कोणी न करी सांगता, सुलभ बहुता गोड वाटे. नाम किती सोपं आहे, थाप मारा. तुका म्हणे सोपे आहे सर्व.
तुका म्हणे सोपे आहे.
नलगती.
वनांतर बसणाऱ्यांना चपात्या ज्या झाल्या तर काय जरा जरा मोकळं बसा बरं, जरा ताट, जरा हातानं टाळी मुखानं नाम, जरा प्रसन्न बसा. अहो एक माझ्या kirtan हसतच नव्हता, टाळी वाजवना विठ्ठल म्हणे ना, म्हणलं का टाळी वाजवना? ते मला माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबलत फिरला मूर्खा, येतेत किती जाते ती हिशोब ठेव ना. दहा कमान पाच खर्च करा, होईन का कर्ज? दहा कमी तो चिप येतो बिसलरी. हा पेन म्हणल्या दुसऱ्या ध्यानात येते. आणि माझ्या मनापासून माझी प्रार्थना आहे नगद नारायण बाबाकड, जेवढी माणसं कीर्तनाला आले त्यांच्यावर अजिबात कर्ज नसा. आणि जर एखाद्या असलं तरी टेन्शन घ्यायचं नाही, होऊन दे कर्ज, ज्याच्यावर कर्ज तेच खरा मर्द. कर्जवाले म्हणते ना आता शिका आधार भेटला जीवाला, होऊन दे कर्ज, फिटलं तर फिटलं नाही, अर्ध पोरगा आहे ना मर्द, परत भरायचं अर्ज काढायचं कर्ज, पण कीर्तनात प्रसन्न बसायचं. भेटवलं तुका म्हणे सोपे आवाज आहे सर्वाहुनी. या जगातल्या ज्या सोप्या गोष्टी त्या सगळ्यात सोप्या सोपं जर काय असेल, नाम मंत्र नाही खोल, खोल नाही म्हणजे अवघड नाही, सोपं आहे मायबाप. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सुलभ म्हणजे सोपं, म्हणजे खोल नाही, नाम मंत्र नाही खोल. काय काय माणसं म्हणले महाराज फुकट बी हाय सोपं बी हाय म्हणले मग असरदार नसन, म्हणजे रिझल्ट देत नसन, परिणामकारक नसल. तुकोबाराय म्हणजे चुकीची समजूत आहे. नाम जे रिझल्ट देतय ते जगात कुणीच देत नाही. विठ्ठल नाना म्हणले ज्ञानाने मोक्ष मिळतो, मग नामाने मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष,
मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष,
ऐसे साक्ष बहुताची, ऐसे साक्ष बहुताची, मुखी नाम हाती मोक्ष, ऐसे साक्ष बहुताची, मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष.
मुखी नाम हाती मोक्ष, हाती मोक्ष, हाती मोक्ष,
ए, अजून काय रिझल्ट पाहिजे? मुखात नाम आणि हातात मोक्ष. आता ह्याच्यापेक्षा अजून काय रिझल्ट असतो? फुकट आहे, सुलभ आहे आणि असरदार आहे. विठ्ठल नाम किती परिणामकारक आहे ऐका. काय झालं, समुद्र मंथन देवाने सुरू केलं आणि समुद्रातून विष निघणार आहे ही बातमी देवांच्या अगोदर देवांच्या बायकांना कळाली होती. आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्या अगोदर ह्यांना माहीत असतात. मानव जेव्हा बसला बायकोला म्हणला अगं त्याचा असं असं झालं, ते म्हणते ते जुनं झालं, लेटेस्ट बोला.
म्हणजे आपल्या अगोदर बातम्या इकडं व्हायरल होत्यात माय बाबा. समुद्रातून विष निघणाऱ्या देवांच्या मंडळांना बातमी कळाली. प्रत्येक देवांच्या बायकाने आपापल्या मालकाला विनंती केली की तुम्ही घराच्या बाहेर निघायचं नाही. लक्ष्मी आणि विष्णूचा पाय धरला, मालक तुमच्या पायापटे उद्याच्या दिवस घराच्या बाहेर निघू नका, कारण मालकाचं हित तेच मालकिनीचं हित आहे ना. तुम्ही सुखी तर आम्ही सुखी, अशी लक्ष्मी असो बरं का. आणि शेतकऱ्याच्या बायको तुम्हाला खरं सांगतो साक्षात लक्ष्मी. शेतकऱ्याच्या बायकोला राग नाही, लोभ नाही, मानाची अपेक्षा नाही, नवरा बायकोची कधी भांडणं होत नाही, चुकून झाली नवरा ठोका टाकू त्या फुसफुस करते, रुसून जाते, निघते जाती, कापूस याचा परत माघारी येते. शेजारीन म्हणले तू दोन महिने येणार नव्हती, दोन तासात कस काले म्हणले, आता पोरगे लग्नाला आली, पोरगा आज उद्या कामाला लागन आणि दुधाचं नुकसान होईन आणि त्यांचं ऐकून जमत असतो, मग मरायचंच कशाला आधी, म्हणजे सुटत नाही बोलल्याशिवाय तर राहत नाही. आपल्या जे कडक टोप्यात ना तुम्हाला खरं सांगतो शेतकऱ्याचा ऐंशी टक्के प्रपंच शेतकऱ्याची बायकोच हँडल करते. एकदा मातृशक्तीच्या नावानं जोरदार टाळ्या वाजवा. हा, आज एवढा सप्ताह तर पुरुषांपेक्षा एक टक्के का होईना महिलांची संख्या जास्तच आहे. आणि कशा मेजॉरिटीने बसल्यात लाईनशीर. हा, ही ताकद म्हण तुम्ही अशी खळी करून करून आता आज जागा बी नाही म्हणा. हा, पण महिलांचं जे संकट आहे ना, हा स्त्री शक्ती सामान्य ना, देश तुमच्या ताब्यात आहे. त्याच्यामुळं राष्ट्रपती सुद्धा कोण आहे सध्या? महिलांवर टीका करण्याचा कोणाचाच अधिकार नाही. आमच्यातले काय काय महाराज मंडळी टीका करतात की एखादी गोष्ट जर महिलांना सांगितली ती गोष्ट महिलांच्या पोटामध्ये राहत नाही, लगेच पुढच्याला सांगून टाकतात. नीट ऐका, अख्खं जग म्हणतं की महिलांच्या पोटामध्ये काहीच राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्याच पोटात राहावं लागलं मग जन्माला यावं लागलं. बरोबर का नाही बाबा? देव जरी असल तरी डायरेक्ट अवतार नाही, आधी देवकी मातेच्या कुशीत आधार घ्यावा लागला मग अवतार प्रगट करावा लागला. ही स्त्री शक्तीची ताकद आहे. विडवलं म्हणून तर गोबऱ्या म्हणले पाय लक्ष्मीचे हाती तिशी यावे काकुलती. लक्ष्मीने सांगितलं विष्णूला, मालक घराच्या बाहेर निघू नका, विष निघणारे. ठीक आहे म्हणले. सावित्रीने म्हणजे ब्रह्मदेवाला सांगितलं, म्हणले तुमच्या पाया पडते, उद्याच्या दिवस ह्या गावाच्या नादाला लागू नका, हे गाव इतकं सोपं नाही, गोड बोलून फॉर्म भरायला लावते, शेवटपर्यंत सोबत राहते आणि ऐन टायमाला पक्ष बदलत्या, दाताडाव पडते आणि गुलाब आपल्या नशिबात नाही, येड्यावणी करू नका, घराच्या बाहेर निघू नका. ब्रह्मदेव म्हणले ओके डन. तशी पार्वती बी महादेवाला सांगायला गेली हो, पण महादेव म्हणजे लहरी बाबा, ती काय बायकोच ऐकत होतं काय तेव्हा, विचित्र माणूस. पार्वतीने विनंती केली, उद्या तुमचा स्वभाव भोळा आहे म्हणले, आणि तुमच्या भोळ्यापणाचा आतापर्यंत लोकांनी लय फायदा घेतलाय, तुमच्या मनात पाप नाही, पण गाव फार विचित्र आहे म्हणले. उद्याच्या दिवस महादेव म्हणले तुम्ही ग बसा, तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं, आम्ही इतकी येडं नाही, आमचं आम्ही बघतो. गेले ना बाहेर. आता इंद्र चंद्र हे जे देव आहेत ना, हे बाकीचं चॅप्टर देव राजकारण करायला. ती म्हणले हीच निघालाय पण आपण प्यायचं नाही म्हणले, दुसऱ्याला पाजायचं. ही अशी बी माणसं आहेत बरं का.
दुसऱ्याला तोफल द्यायचं. हा म्हणले लावान मोठमोठ्या देवांना फोन म्हणले. विष्णूला फोन केला, विष्णूचा मोबाईल स्विच ऑफ. बायकोने सावध केलं ना, मोबाईलच बंद करून टाकला. म्हणले तक तकच नको बा कोणाचा, मिस कॉल नको आणि मेसेज नको. ब्रह्मदेव कौरी क्षेत्राच्या बाहेर, कोणाचाच मेळ लागाना. एक जण म्हणला एक वाघ आलाय बाहेर. कोण म्हणले? सबके बडे बाबा भगवान शिवजी, त्यांना विष पाजो. आ म्हणले कसं काय पाजायचं एवढं सोपं आहे काय म्हणले? नाही नाही म्हणले मनानेच पेले पाहिजे. आणि मनाने कसं काय प्रसन्न करायचे, प्रसन्न कसं आम्हाला माहिती म्हणले स्तुती.